काल जे GR निघालेला आहे त्याच्यामध्ये Pusad, Umarkhed आणि Mahagaon हे अतिवृष्टीपासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. मी शेतकरी या नात्याने या GRचा निषेध करतो आणि येणाऱ्या दिवाळी सणावर आमच्यावर जो अन्याय झालेला आहे ते महाराष्ट्र शासनाने त्वरित दुरुस्त करून आम्हाला मदतीपासून जे वंचित ठेवलेलं आहे ते आमची दिवाळी होणार नाही. मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की आमचा Mahagaon, Umarkhed आणि Pusad हे 3 तालुके या यादीमध्ये समाविष्ट करून आम्हाला ह्या न्याय द्यावा.
राज्य शासनाच्या माध्यमातून 9 ऑक्टोबर 2025ला जे अतिवृष्टीमध्ये बाधित झालेले 253 तालुके आहेत, त्यामध्ये आत्महत्याग्रस्त प्रणव जिल्हा असलेल्या Yavatmal जिल्ह्यातील Pusad, Mahagaon, Umarkhed तालुक्याला या GR परिपत्रकातून अतिवृष्टीच्या मदतीपासून वगळण्यात आल्यामुळे या तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आणि असंतोष निर्माण झालेला आहे. या तिन्ही तालुक्यामध्ये शेती आणि शेतमालाचं कधी भरून न निघणारं नुकसान झालेलं आहे. शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे आणि मानवहानीसह पशुहानी झालेली आहे. असं असताना या परिपत्रकामधून या तिन्ही तालुक्यांना कसं बगल देण्यात आलं, हा पाप शासनाने कसं केलं, या संबंधाने राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तात्काळ या संदर्भाने स्पष्टीकरण देऊन या तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांचा संभ्रम दूर करावा अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो. ही तालुके जर मदतीपासून वंचित राहिले तर हा रोष राज्य शासनाला व स्थानिक राज्यकर्त्यांना परवडणारा नसेल, असा गर्भित इशारा हे देखील मी या माध्यमातून या राज्य शासनाला देतो.